तोडून दे तिला.
पिचू.
टिक्का माझा पूर्ण.
थांब, थोडीशी असेल ते खा.
हा, बस बस.
काय आलं पिशा?
दे, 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 हा.
हायला.
तू आ, तू आ.
तिला पण बरोबर.
राखी बांध, राखी बांध दादाला. चल, राखी बांध दादाला.
अशी भांडी.
इथून फोटो काढ, इथून.
अशी भांडी.
फोटो काढ.
वरती कर मान बाबू.
हा थांब, खड्डे बिड्डे येतात.
बड्डे बिड्डे. दादूकडे बघा हो. बाबू, दादाकडे बघ, दादाकडे बघ.
हम्म. कोण धक्का देतं मला?
हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आज आहे रक्षाबंधन आणि आपण काय घरीच आहोत. आज घरीच आहोत म्हणजे हारच बनवतोय. हार करता करता आलोय, कारण की स्वाती जाणार आहे ठाण्याला रक्षाबंधनला. आणि आता जस्ट प्रांजल चालले भूषणला राखी बांधायला, ते तुम्हाला दाखवतोय. भूषण म्हणजे आपल्या निमाताईचा मुलगा, तर ती त्याला राखी बांधते. आणि हे लोक पण ठाण्याला जाणार आहेत दुपारनंतर आणि मी काय इकडेच आहे ठा भांडुपलाच. तर पुढचं भाऊ कसं काय ते लोक काय स्वतःच्या मोबाईल सांगितलं ना मो ब्लॉगिंग करायला, ते नंतर मग व्हिडिओ मी ह्याच्या माझ्या मोबाईलमध्ये घेऊन टाकेल तुम्हाला दाखवायला. चला तर मग आता काम करतोय आणि भावा दुकान पण लावलं आहे. दुकान सकाळी लवकरच तीन पूजेच्या ऑर्डर होत्या, ते कशा दिल्या आणि दुकान पण लावलं आहे. आणि आता जस्ट आता माझं काम चालूच आहे. आज गजऱ्या बिजऱ्या सगळं बनवायचं आहे, का टाईमच नाही. चला आता प्रांजल चालले भूषणला राखी बांधायला.
दाखवायचं.
लाव मोठा थोडा. दिसला पाहिजे.
अरे हो बाबा, किती मोठी लावली.
हा. फुटतो फुटतो. थांब. ते, हा कर.
छान आहे.
तुझ्याकडे. हो. हे खुर्ची काढ.
काय?
बाय, खुर्ची.
ईशा.
हा, चल, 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 चल.
कॅमेरा दुसरा, कॅमेरा दुसरा घे.
काय?
थांब.
प्रिशा.
त्यांचे कॅमेरा दुसरा घे.
मी काढतो ते. मी काय व्हिडिओ काढतो तो?
हो.
फोटो काय बोलतो, व्हिडिओ काढतो.
आता फोटो काढ.
हो. बंद करू.
दे दे, चल.
चला, प्रिशा आज लवकरच उठले रक्षाबंधनला. आज पण तिला ऑर्डर आहे हाराची ना, काय ऐकत नाही प्रिशा पण. आणि इकडे वरती काय झालं? बा बा बा, फुल नाश्ता चालू आहे रक्षाबंधनचा. हा ही बा
ठीक आहे,
टाकून आली.
घ्या, ते पण बोल.
काय टाकून आली?
काय नाही. सांगा, ते पण सांगा,
काय सांगा?
ते पण सांगा, टाकून जायचे.
काय पाहिजे बाय सुट्टी? हा, रक्षाबंधन सुट्टी, फुल मजा मा तुझी.
उद्या पण
काय काय आणला? मसाला डोसा, मेंदूवडा,
घ्या चला, तुम्हाला घ्या चला.
उद्या पण आहे उद्या.
मजा आहे. उद्या पण आहे. हा, मजा आहे तुझी उद्या पण.
उद्या संडे
मग उद्या संडे, संडे सुट्टीच असते.
संडे. हा बोलतो उद्या मंडे.
हम्म गेले मला तर काय रा- दहा वेळा फेऱ्या मारल्या असतात, राखी बांधू काय, राखी बांधू काय. तर तिला मी आता गजरा घालतोय. काय करत आता बाई गेली यांची सोडून. आई देवा,
अरे
आहेस आहे वाटतं. कसं लावलेला?
वरती किल्ला.
हम्म काय गो बाय, हरलीस का काय? खिलत नाही. सॉरी.
श्रीखंड आणि
चला तर मित्रांनो, आता जस्ट निमाताईला गजरा घालायला गेलो आणि तिने दृष्टांत दिला मला. फोटो हल्ला तिचा. ती बोलते मी कुठंच नाही गेले, मी इथंच आहे. ऍक्च्युली फोटो मागचा फिरा निघाला,
किल्ला नाही का?
मी पण घाबरलो.
सगळे
आणि आता काम बिम थोडं आवरलंय. दो दोन वाजले ना, दोन वाजले,
हम्म.
अडीच वाजले.
अडीच वाजायला आले. आत्ता जेवायला आलो, साडेबाराला जेवतो, अडीच वाजता जेवतोय. हे आमचे असे सण असतात. आणि नम्रता पण आले.
ए छोले दे,
खुशाली नाही आली, खुशालीला बरं नाही,
तिला मी भेटायला
तिला अंग सोडून ताप आलाय म्हणून ती आली नाही. सगळे जेवायला बसलेत. मोदक बनवला काय? श्रीखंड, आमच्या भांडूपचा श्रीखंड. प्रिशाबाई झोपली आमची. चला खाऊन घेऊया. छोले भटारे अँड श्रीखंड, भांडूपचा श्रीखंड या खायला.
छोले वाटत.
भटुरे.
तर आता मित्रांनो, ही आमची पपिताईची एकदम लहान मुलगी. तर पपिताई नाही म्हणून आमची खुशाली राखी बांध नाही, नम्रता राखी बांधते.
नम्रता.
पहिला खुशाली बांधते, आता नम्रता आली. आता पुढच्या एक कोण येईल काय माहिती, मयुरी येईल बहुतेक. प्रत्येकाची एकेकीची पाळी आहे.
मयुरीची तब्येत बरी नाही.
मयुरी बरं ना?
नाही, खुशालीला.
अरे त्यांना मार खूप चांगलं.
काय प्रिशा तुझं काय चालू आहे इथे? ए प्रिशा,
झूम कर राखीवर. झूम म्हणजे फोकस कर. राखी झूम.
प्रज्वल
राखी ती बस झालवेल पूर्ण.
हे घेऊन सुरू सुरू कुठे ते भांडण.
टाईट भांड.
तू तिला पाच मिनिट बाहेर घे.
चला पाय
चांगली बायको भेटेल.
हा ओके.
वरती कर मान बाबू.
हा थांब, खड्डे बिड्डे आहेत.
दादूकडे बघा हो. बाबू दादाकडे बघ. दादाकडे बघ.
हम्म. कोण धक्का देते मला?
गुंडा गुंडा.
पप्पा फोन ठेवून आपल्याला गेले. हम्म?
नाही नाही तो म्हणला ते
अरे यार, मम्मीच्या फोन चांगला फोटो नाही काढला.
पप्पाला बोल मग, मला काय सांगतोस? पप्पा नाही बोलतोय. पप्पाला फोन करून आताच बोल. ए तशी काय करतोय चेहरा? तसा काय चेहरा करतोय?
तोंड का?
असं वाटतं त्याला कोण मारतंय.
असा करतोय चेहरा. हा दुबई प्रिशाची बांधून घे, प्रिशाची बांधून घे.
चल प्रज्वल पाया पड द्यायचे.
प्रज्वल नको प्रिशा घे.
प्रज्वल टिक्का काढतो आधी.
खुशी झाली
दीदीला दे, हे घे, दीदीला दे.
हा.
प्रिशाचे
त्याला ठेवायचे पैसे.
ये पुढे पुढे.
बाई, ते दिवा बघ, दिवा बघ.
चटका बसल. घे आता दिवाळी.
घे घे, प्रेम आहे.
ते भरत येतो.
भरव दादाला भरव.
खायचं तर खा, नाही तर जा तिकडे.
राखी राखी कोण बांधणार?
राखी बांध तिच्या हातात, तिच्या हातात पाच मिनिटं फोटो काढा, नंतर तू बांध गाठ.
घे पकड.
आधी विषय बघ करतो.
दादाला बांध, दादाला बांध.
तिला वाटतं तिला बांधायचं.
अजून तिला दादूच्या खांद्यावर तिला. दादाकडे बघ, दादूकडे बघ, तिकडं तिकडं.
स्माइल करायचं समजलं फक्त.
हम्म.
तू ओढून दे तिला.
पिचू
टिक्का मला पूर्ण.
थांब, तुझे असं ते काढ.
हा बस बस.
काय आलं प्रिशा?
दे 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 दे.
हायला
तू हा तू हा
तिला पण बरोबर
राखी बांध, राखी बांध दादाला.
पूर्ण कर. हम्म.
चल राखी बांध दादाला.
अशी भांड,
इथून फोटो काढ, इथून
हा पोरगा बघ.
अशी भांड दादूला.
फोटो काढ.
हे हाता लागल, दिवाला हात लागलो.
काढ राखी बांध.
बांध आता.
काय
चला हर्षल खुशाली चालले सगळे. नम्रता खुशाली तोंडात येते आज. <laughs> जा ठाणा गाडी पकडा. ये तू ठाण्याला उतर आणि परत चढ. पाच एकची आहे ट्रेन. चला तर सगळेजण गेले ठाण्याला रक्षाबंधनला आणि मी आलो तर हार द्यायला ड्रीम्समध्ये. दम लागला चढताना. बहुतेक आज येणार नाही स्वाती, उद्याच येणार आहे. उद्या रविवार आहे, सुट्टी आहे पोरांना पण. भांडूपमध्ये स्वामी समर्थ महाराज पादुका दर्शन सोहळा होता. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. रक्षाबंधनचा काय जास्त शूट करायला भेटला नाही, कारण की मी पण खूप बिझी होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.